मला वाटतं पहिल्यांदाच मी आले एका तमाशा महोत्सवामध्ये आणि याचा मला आनंद आहे की त्याची सुरुवात वेल्हेपासून झाली आणि तमाशा मला नेहमी मी त्याच्यात खूप रमते कारण माझ्या अनेक तमाशाप्रधान मी चित्रपट केलेले आहेत लावण्यासुद्धा अनेक सादर केलेले आहेत स्क्रीनवर रुपेरी पडद्यावर पण आणि कधीकधी स्टेजवरसुद्धा अनेक फेस्टिवल्समध्ये पुणे फेस्टिवल म्हणा किंवा इतर जे फेस्टिवल्स किंवा चॅनल्समध्ये मी सादर केलेल्या आहेत लावण्या आणि अजूनही मला आ, करायला आवडतील सादर तर मला खूप आनंद झाला आणि याचं पूर्ण श्रेय मी अनिल उर्फ अण्णा गुंजाळ यांना देते आणि सर्व जो साई चॅरिटेबल ट्रस्ट आहे त्यांचे संचालक मंडळ आहे त्यांनाही मी आ, याचा श्रेय देते की आणि त्यांनी इतकी वर्षं बारा वर्ष हा चालवलेला आहे विनासायास आणि यापुढेही तो चालत राहील आणि तसंच मेघराजजी भोसले यांचंसुद्धाही योगदान असतं तेही याला खूप सपोर्ट करतात जे अखिल भारतीय चित्रपट मंडळाचे अध्यक्ष आहे अस्सल एकदम ओरिजिनल आणि अशा प्रकारचा ना साधारण हा फ्लेवर असणारा एक चित्रपट मी केला होता एक होता विदूषक डॉक्टर जब्बार पटेल यांचा त्यांनी त्याच्यात होता, होतात सुद्धा हा जो अस्सलपणा आहे हा रांगडेपणा आहे तो थोडासा कांबिकर उषा नाईक आणि इतर ज्या नृत्यांगना आहेत पूजा पवार वगैरे त्यांनी तो दाखवला होता म्हणजे त्यात तो रांगडेपणा त्यांना हवा होता डॉक्टर जब्बार पटेल यांना आणि खरंच सा त्याच्याशी साधरम असलेला पण हा जो होता तो अस्सलच होता हा फ्लेवर मला खूप आवडतो हे जे त्यांचं ओरिजिनल नाचणं जे असतं कुठलंही कोरिओग्राफी न करतानाचा असं वाटणारं म्हणजे त्यांच्या अंगात ते भिनलेले असतं तर त्यामुळे ते जे ते त्यांचं काय म्हणतं ते हजर किंवा प्रेझन्स ऑफ माइंड किंवा ज्याला आपण काय म्हणतो इम्प्रोव्हायझेशन तर ते इम्प्रोव्हायझेशन ते खूप छान करतात आणि ते अशा पद्धतीने करतात की समोरच्याला असं वाटावं की ते खरंच लिखित समोर वाद आहे खूपच हो सुंदर वाटलं मो, मोक मोकळं वाटलं मला अशा प्रकारे जेव्हा मी व्यक्त होते ना अशा रसिकांसमोर आणि तेही गाण्यातून जो माझा प्रांत तेवढा नाही आहे माझा प्रांत मेन प्रांत आहे अभिनय आणि मी खरं म्हणजे जर कंटिन्यू केलं असतं गाणं मी गायिका झाले असते म्हणजे चांगली गायिका झाली असते मी पण ते सोडावं लागलं म्हणून आज मला अशी जेव्हा रसिक असा जेव्हा रसिक वर्ग मिळतो आणि मी गाते त्यांच्यासमोर आणि वाहवाह मिळते मला खूप मोकळं वाटतं खरं म्हणजे काय झालं की मुळात मला उशीर झाला इथे पोचायला पुण्यावरनं आणि त्यामुळे मी जास्त सहनशक्तीचा अंत नाही पाहिला पण द जी त्यांच्या आवडीची गाणी होती चोरीचा मामला मी घेतलं जे गायलाच लागतं मला म्हणजे ते जनगण म्हणं जसं म्हणतात त्याप्रमाणे मला चोरीचा मामला गावंच लागतं तर ते मी गायले पण नेक्स्ट टाईम जर आले आ, तर मी नक्कीच गाईन हे गाणं हो नाही नाही सरकार करेलच काहीतरी आणि क का तमाशा कलाकारच कशाला इवन सिनेमातले कलाकार जे आहेत आता मेघराजींना माहिती आहे तेसुद्धा कधी का काही काही वेळेला हालाखीचं जीवन जगतात त्यांनी खूप योगदान दिलेलं असतं पण साठीनंतर नंतर कुणाकुणाकडे काम नसतं आता कसं आहे आमचं देवाच्या कृपेने दोन दिवस आम्हाला जर काम नाही मिळालं तर देवाच्या कृपेने तेवढा फरक पडत नाही पण त्यांना त्यांचं खरंच हातावरचं पोट आहे आणि त्यांना खरंच काम मिळालं पाहिजे पण आता सत्तरीनंतर काय ते काम करणार त्यामुळे त्यांना सरकारने बघितलंच पाहिजे सरकारची नजर त्यांच्यावर असलीच पाहिजे आणि मला वाटतं ती नजर सरकार ठेवेल आणि त्यांच्या निदर्शनास आणून देणं असे कलाकार हे तुमच्यासारख्या मंडळींनी केलं पाहिजे हेच सांगणार आत्ता जे तुम्ही तुम्ही मला प्रश्न विचारला ते जेव्हा मंत्र्यांकडे जेव्हा मी जाते किंवा मुख्यमंत्री महोदयांकडे तेव्हा त्यांना मी एकच सांगते की माझ्यासाठी मला काहीही नको आहे जर मी तुमच्याकडे आले यदा कदाचित तुमची जर अपॉइंटमेंट घेतली ती फक्त कलाकारांसाठी असेल किंवा एखाद्या गरीब व्यक्तीसाठी असेल माझ्यासाठी मला काहीही नको आहे सरकारकडनं